सरपंच, तुम्ही गावराव येशील टांगलं पार.
काय म्हणतो आणि लका विषयला म्हणजे
मग काय, तुम्ही गावातलं सगळं वाटोळच करायचं. पहिली दगडी विकताय, माती विकताय, कुठं कशाचं मंदिराचं सौद राहिल्या साहिल्या त्या मंदिरात जुन्या फरशा होत्या त्याही काय मांडल्यात, काय लावलंय काय नेमकं?
काय लका आणि विकासला कमी करतोय गावचा.
ह्याला विकास म्हणतात होय?
मग
अहो कुठं होतं ते गाव आणि कुठं नेऊन ठेवलंय, कसला खडा गेला इथं, 100-150 डंपर नेलं राव इथं.
आणि आला का फाउंडेशन आपलं दिसायसाठी मंदिराचं माती काढली.
कसं कसं दिलं हे सांगा बरं पहिलं मला, डंपर कसं दिलं, कशा हिशोबाने दिल्यात, कशा हिशोबाने दिल्यात?
कसं दिले म्हणजे? अरे नेऊन साईडला टाकली यात.
काय साईडला टाकल्यात राव, दिसतंय का इथं काय नेहून निघल्यात तिथं न सांगताय राव.
ती तुला नाही कळणार त्याचं विकासाचं, तुला कळणार नाही त्याचं.
काय नाही कसाचं, तुम्ही एक काम करा, आपलं राजीनामाच द्या.
आणि तुला माझा राजीनामा मागतो डायरेक्ट.
नाही नाही, आमचा आम्ही बघू कुठला करा सरपंच ती.
आणि तू माझ्या मनातलं बोलला बरं का.
आलंच.
आप्पा तिकडे सारा की राव, इथं मला बसताय का होतंय का?
ह्यासाठी आणलंय का मला इथं?
आप्पा असं बारक्या पोरागत नाही करावं.
का मी जाऊ का निघून?
हो नाही आप्पा बस.
काय राव हे असे माणसाचे राव हेडसांड करायचे मोकार.
अहो तसं ना मला बसा याय ना म्हणतोय तू, असं काय करता येड्या?
काय राण्या,
मी बोललो यात काय चुकीचं बोललो का?
खरं बोललाय.
तुला बिला का आण्या कळत नाही का रे? हा काय तू बावळट माणसाच्या नादी लागत बसलाय?
अ आप्पा बावळा कोणाला म्हणताय?
अहो तुम्हाला म्हणतोय का सरपंच, आसपास माणसं असते ती.
आसपास माणसं म्हणजे
तुम्हाला नाही म्हणत राव मी, आसपासच्या माणसं.
आप्पा तुम्हाला सांगतोय बरं का, मला जर तुम्ही बोलला ना मी झपाट्यात पाडील बरं का.
सोडा यशवंतराव, मी बी ह्या कानाखाली आवाज दिली ती त्याच कानाखाली आवाज काढेन तुमच्या.
आप्पा अध्यक्ष तुम्हाला करायला माझ्या दोन चैनी गेल्यात, देणार आहे ना? कुणाला बोलताय तुम्ही?
कशाला जुनं काढताय, द्या सोडून जाऊ दे.
लिमिटमध्ये राहील.
दोघं उठा आणि पटक्याच हाला, नाही तुमचं सुद्धा अध्यक्षपद काढून घेण्यात येईल.
आणि तुला कोणी मंत्री केलाय?
मंत्री मनात आलं तर मंत्री सुद्धा होऊ शकतो, आणि हे तुम्हाला माहिती आहे आप्पा, आपण काय लेवल आहे,
कुठला मंत्री झाला तू? आईला आप्पा काय बोलतोय त्याच्या आईला. अय मंत्री, अय आणि मंत्रीला का, मंत्र्याला माणूस का असा लागतो चैन, ही कपडे, हे फक्त यशवंतरावनीच करून जाणं, कुणाचं बी काम आहे नाही ती.
लेवल अशी लागती आप्पासारखी.
आन्या, अय आन्या, मंत्री लेवलचा माणूस गावात काळ कुत्र विचारता का रे ह्यांना?
आप्पा हवा कमी करा लगेच आमदार नाही झाला तुम्ही. सरपंच आम्हाला कुत्री नाही विचारत, कुत्री तुम्हाला विचारतात, आम्हाला माणसं विचारतात. कुठे हे यांच्या नादी लागतं आप्पा, माझ्या मागे लय मरणाची काम इथं. चला
तुला कुत्र म्हण.
बरं या तुम्ही, बस तुम्ही सरपंच बरोबर मार.
नाही नाही चला राव,
आन्या, गावातला का सगळा येड्याचाच बाजार झालाय.
आता काय सांगायचं सरपंच, गावचा प्रथम नागरिकच येडा, तर गावातली माणसं का नाही येडी होणार?
मला येडा म्हणतो का तुला का?
काय आता सांगायचं, जाऊ दे.
ही पण शहाणच येईल का?
लाज वाटली पाहिजे राव आप्पा तुम्हाला राव. असा गोटा दिसतो का, असा डोक्यात घालावा असं वाटते.
अहो, काय झालं यशवंतराव?
अहो तिथनं चला म्हणतोय राव तिथनं तुमच्याकडे माझं का.
काय बघताय?
अहो काय बघताय म्हणजे तुम्हाला माहिती का आतल्या गोष्टी, त्यासाठी तिथनं चला म्हणत होतो.
बर बर बर.
ऐका, मला आमदार साहेबाचा फोन आलाय.
अरे वा.
झेडपीचं तिकीट मला मिळणार आहे, त्यासाठी मला अर्जंट बारामतीला जायचंय, त्यासाठी चला म्हणत होतो. तर तिथंच बसलाय सरपंच असा आणि सरपंच असा. तुम्हाला सांगितलेलं कळतच नाही.
हा, मग तिथं सांगायचं नाही मला राव तुम्ही.
अहो, तिथंच सांगायचं म्हणजे राव तुम्ही आप्पा राजकारण यशवंतराव कुठून शिकत राव का गावात दौंडी घेऊन पिटू का?
अरे ते बी खरं आहे बरं.
आप्पा येता का तुम्ही माझ्याबरोबर बारामतीला?
अहो, बारामती काय घेऊन बसलाय, तुमच्यासाठी मी फार दिल्लीला आलो असतो. पण काय झालंय, माझी पडली बाजरी भिजवायची, त्यामुळं मला काय बारामतीला यायला जमणार नाही.
आप्पा तुम्हाला साधं बारामतीच्या गल्लीत चला म्हणतोय तो फार दिल्लीचं नाव घेतलं तुम्ही. तुम्ही इतका मोठं झाला का? सुटा नव्वदनी.
काय राव सर यशवंतराव.
पण साहेब, आमदार साहेबांचा फोन आलाय. हा बोला की आमदार साहेब. झालं होय? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, लगेच निघतो मी थोड्याच वेळात. Okay okay. झालं बा एकदाचं काम. माधुरी,
हो आले.
अगं, आपल्यासाठी आनंदाची बातमी.
काय हो?
झेडपीचं तिकीट मिळालंय आपल्याला.
कुणाला? मला?
तुला कशाला आता? गावगाडा बाया चालवत्यात, गावाचं काय वाटोळ करायचंय का?
तुमचं असलंच असतंय. माझ्या वडिलांचं स्वप्न होतं त्यांची पोरगी आमदार बनाव, खासदार बनाव, पण असलं माझं फुटकं नशीब, आले का आणि मेले.
राहून दे तुझ्या बापाचं स्वप्न, जा जेवाय घेऊन ये, मला लवकर जायचंय, भूक लागली.
आता लागतच नसते.
म्हातारं. अगं माधू तसं नाही हक, उद्या जर बाय चान्स मी जर पंतप्रधानच झालो तर तुला मुख्यमंत्री नाही करायचो मी का बाहेरच्या माणसाला करीन?
खरंच?
हा जा लवकर जेवाय घेऊन ये.
लगेच आणते.
हा यशवंतराव पंतप्रधान झाल्यावर काय सांगायचे, पोरग सुद्धा आमदार बारा सुट्टी नाही आपल्याकडे. मग सांगतो गावातल्या सरपंचाला. आणि पटकन लय उशीर झालाय. जेवण आणलंय का माझ्यानं उतारा टाकायचा आहे.
मी म्हणलं तर होते स्वयंपाक झाला नाहीये, आणि तसं पण मी पंतप्रधान झालं कुठं खायला भेटणार आहे हे?
हायला ते बी बरोबर आहे नाही का? बरं चला सगळं राहून द्या. आता आपला पहिला घास महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांसाठी. लाजायचं नाही असं. उद्या जर समजा तू मुख्यमंत्री मी तुला केलं तर स्टेजवरती तुला बोलावं लागणाऱ्या लोकांसमोर धडा धडा भाषण बोलता आलं पाहिजे.
मग तवा नाही लाजणार मी.
हा मग आत्ताच काय एवढी लाजतीस?
बर.
आता हा घास होणाऱ्या लाडक्या पंतप्रधानांसाठी. गाढव आलेत का बाहेर?
ए खबस गाढवोय, मी हसत होतो. मला वाटलं की मी आजच पंतप्रधान झाले.
असलं.
अगं माझं हसणंच तसं आहे.
बरं अहो ऐका ना.
हा बोल की.
माझं एक काम होतं.
काय?
मी आज येऊ का तुमच्यासोबत बारामतीला?
नको बारामतीला, माझ्या मागं मंत्रिमंडळाचा भरपूर ताण आहे. आणि तू बारामतीला येऊन काय करणार आहे? काय काम आहे तुझं?
उद्या माझ्या बहिणीच्या पोराचं ना बड्डे, त्याला कपडे घ्यायची होती हो.
आणि मग तू कशाला येते? अगं पाहिजे एवढी दुकानं माझ्या ओळखीची, मी जाईन आणि असला मस्त ड्रेस घेऊन येतो. तू काही काळजी करू नको, अख्खं गोडवान म्हणलं तरी आपण आणू.
नको नको एवढं नको, तशी ती लई हाय तसली ती आपल्या पोरासाठी.
बरं चालतंय, असू दे, मी घेऊन येतो येताना.
नक्की ना?
नक्की आणतो, काळजी करू नको.
यशवंतराव,
कोण आहे रे बाहेर?
यशवंतराव.
अरे हे पोपट्या दिसते, दरी ताट पहिलं आपली, माझं जेवायचं राहून दे. या बस. आता काठी कशाला एवढी मोठी आणली?
ठोक्याचं पाडायला.
कुणाला? मला?
तुम्हाला नाही, तुम्हाला नडेल त्याला.
मग असं म्हण की जाती बाहेर ठेवून ये काठी. ठोक्याचा आडवा पाडाय चाललाय. काय काम काढलंय माझ्याकडे?
जरा भूक लागली होती.
भूक लागाय तुझं घर काय जळलंय इथं आलाय मला मागाय तू.
कालच बायको दुमती केली, गेली माहेराला निघून.
आला का? ह्याच्यामुळे तू उपाशी मरतोय. पण आमचा बी स्वयंपाक नाही झाला का आज?
रातचं द्या काहीतरी.
आला का? रात्रीचं बी आहे का नाही?
बघा बघा द्या.
मग थांब जरा बघतो मी काय आहे का.
बघा बघा.
शिळी भाकरी बिकरी आहे का?
हे काय कुत्र्याला न्यायला टाकायला लागली, बुरशी लागली.
थांब, टाकू लागणारी मला तिकडे द्यायची जरा.
अहो बुरशी लागली त्याला.
असू दे, बुरशी लागली तरी ती निघून जाईल. त्याला जेवण नाही म्हणतो तरी म्हणते द्याच. मी ती बघितल्या जाईल निघून.
कुणाला?
पोपटे दे इकडे, देऊन येतो मी.
थांबा.
आपल्या सगळी गावातली असली आपल्याकडेच असते. आले आले, तुझ्यासाठी घरी राहिली मी. माझ्या मागे उद्योग पडलाय, मला जायचंय बाहेर. जेव.
नुसती भाकरीच होय कालवण.
आता कालवण खायची असली तर खाण्यात आहे इकडे.
नाही खातो खातो. त्याला खायचं आणि प्यायचं काय?
पाणी आणतो, आतभर जेवून घे. पोटभर जेव.
हम्म.
यशवंतरावचं घरी मागं सरायचं नाही.
नाही नाही, मस्त जेवण झालं यशवंतराव.
हा जाऊ दे आता, जावा घरी. अय, ती काठी कोण न्यायचं?
हा न्या, तुझं डोळे हेलपटलेत काय?
अरे पोपट्या, एवढं तडाखेस तू चाललाय कुठं पण?
आत्ताच धाब्यावर गेलतो, 35 रोट्या खाल्ल्यात.
लगा 35 रोट्या खाल्ल्या?
हा.
लगा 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 पोपट, तुझं वजन 34 किलो आणि म्हणतोय 35 रोट्या खाल्ल्या तो.
35 रोट्या खाणं म्हणजे नट जॉक. फक्त ती पोपटरावनीच पचवू जाणं.
नाही नाही, बरोबर आहे लगा तुझं. बकासुरागत कधी नाही मिळल्यागत गिळले असतील, गट्टा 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 ना आला.
जाऊ दे, मला काम आहे, मी चाललोय मेडिकल मध्ये.
का रे?
पोटात दुखतंय, गोळी आणायला.
बर हा या.
चल येऊ का?
घरी बायको देईन आला का शिळी भाकरीन म्हणतोय दाब्यावर जाऊन 37 रोट्या खाल्ल्यात. काय बोलाव, असली दळिंद्री का गावात मांदळी झाल्यात.
अंगाचा उशीर झालाय.
आज काय वहिनी साहेबांना कुठं बाहेर फिरायला घेऊन जायचा बेत दिसतोय. गाडी विडी पुसून तयार ठेवली लागा मस्त.
तुझं काय काम आहे, तू कशाला आलाय ती सांग.
अहो म्हटलं गावात एकच दिलदार माणूस आहे, ती म्हणजे यशवंतराव.
आज सकाळी तर लय टमाटमा तिथं बोलत होतास आणि आता बरा दिलदार झाला.
झालं ती झालं, पण मी काय सांगतोय माहिती का, मी काल तरी म्हणलो लगा यशवंतरावची चैनी बिनी मला तर लयच वेगळंच वाटतंय लगा.
लांब न बोल.
लयच भारी माणूस आहे. थोडं जरा काम होतं व्हायचं.
काय काम आहे?
तेवढं म्हणलं थोडं 15,000 रुपये लागत होतं, बघा की तेवढं.
अरे 15,000 म्हणजे काय 15 रुपये नाहीत, जा घरी.
द्या की राव यशवंतराव, कसं
अरे तुला सांगितलं नाही म्हणून माझ्या मागं माझा उद्योग आहे, जा.
4-5 दिवसात देतो की राव, असं काय करताय?
अरे आण्या जा,
गावात एकच माणूस आहे राव दिलदार तुमच्यासारखा, म्हणून आलोय तुमच्याकडे राव दोन पैसे मागायचे.
तुला नाही म्हटलंय ना मी.
लय भाऊ खाताय राव तुम्ही बी.
अरे जा, माझ्या मागं माझा उद्योग आहे, तुझं काय रे मधीच, जा.
राव तेवढं द्या की. आईला मोकळे माणसं मागं पडले. आईला यशवंतराव तर गेलं, आता वहिनी साहेब आहे का घरात बघतो बा. त्यांनीच केलं जे केलं, माझं काम तेवढं बघावं लागलं. जाऊ.
दिगा अरे पेरण्या बिरण्या केल्या का नाही?
<laughs> काय दादाला काय विचारतोय का तू? तसलं आपण पेरणी बिरणी काय करत नाही, आपण डोक्याने काम करतो. काम बिम काय आपण गाळत नसलं काय करत नाही.
डोक्याने डोक्याने म्हणजे कसं?
हा, तसलं आपण काम करत नाही काय.
अरे डोक्याने म्हणजे काय काम करतो डोक्याने?
अरे दादा, आपल्याकडे सगळं क्षेत्र पुणेवाल्याने घेतलंय.
हा,
आपल्याकडे क्षेत्र कमी राहिले आपल्या लोकांना. हा, ते ज्वारे बेरे केले की रातचं आपण बाजरी बी सपाट करतो आपण, रातोरात सगळं ओके काम करतो.
म्हणजे म्हणजे चोऱ्याच करताय की तुम्ही?
अरे दादा, चोरा बेरा दादा काय तसलं नाही का? हा, आता त्यांचा जे पुणेवाल्याचा केडा कोण बसवणार आहे आपल्याशिवाय? आपल्याशिवाय कोण बसवत नाही त्यांना ठेव.
म्हणजे किडा बसवायचंच काम करताय का लोकांची?
मग हा बरं, तुझं काय, तू काय बाजरी बिजरी केली का नाही तो?
माझ्या बाजरी पेरायची, माझ्या बाजू टपल्या का काय?
कालच म्हणलं की बाजरी का पेर करायची बाजरीची.
हे मला गेल्या वर्षी भरपूर आहे. तू अशी चोऱ्या झाल्यावर मी बाजरी पेरत असतोय, अजिबात पेरणार नाही बाबा बाजरी.
अरे दादा, एका तुकडं तरी बाजरीचं कर.
अरे नको बाबा, म्हणजे तू काढू लागा म्हणजे मग आमचं वाटोळच करून घ्यायचंय का?
अरे मी आहे ना, तुला काढू लागा येतो ना मी. अरे एका रात सपाट करून दे का रात्रीत.
मग चांगलाच आम्हाला गोडा लावचाल. असं कर, जख मारा तुमची, जा तुम्ही इथनं.
अरे जाऊ मग मी.
हा.
म्हणजे आमचं वाटोळ करचाल एक तुकडे पेरा.
अरे ऐक माझं थोडं का माझं ऐक तू, एका तुकडं कर.
नको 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 बाबा, राम राम.
बरं चल तुला मी चहा पाजतो, चल चल तुला चहा पाजतो.
नको बाबा, मला चहा बी नको तुझा आणि काहीच नको. जा तू, जा जा जा.
बरं जा मग मी.
आईला बुडवी चोरी करतात आणि मला पेराय सांगतात, म्हणजे आमचं वाटोळ करत्याल.
आणि थांब थांब थांब. आणि अरे तुझ्याकडे एक माझं काम आहे, एक काम कर, जा रानात जा आणि तेवढेसे ते 5-6 सारे भिजवायचे राहिले तेवढे भिजव. त्या बाईच्या दुकानावर पैसे ठेवलेत मी तुला 500 रुपये, तेवढे घे, घरी जा, तेवढं खोरं घे आणि रानात जा.
काल तर राव मला तिथनं हकलून देत होता, आज लागली का नाही गरज तुम्हाला आणायची?
तुला सांगितलं तेवढं कर, माझ्या मागं लय काम आहे, मला बारामतीला जायचे, मला त्या बायकोसाठी सरप्राईज आणायचे, मला एक ती JCB आणायचं आहे, भरपूर खरेदी करायची.
लागा कसलं JCB?
तू अरे तुला बाकीचं काय करायचं तुला सांगितलं तेवढं कर, तू लवकर जा, माझ्या मागं लय गडबड.
पैसे बिशे कुठे ठेवले म्हणले?
बाईच्या हाटेला ठेवल्यात तेवढं 500 रुपये घेऊन जा.
काय माणूस आहे राव,
जा जा जा
काय ते मग सगळ्या केवढ्या तुला सांगितलं तेवढं काम कर जा.
शांत बसा. हा हा कमी नाही ना.
जा लवकर जा.
काय ग, तुझं काय चाललंय? आणि
काय नाही बा, कॉलेज चाललंय. तुमचं काय चाललंय?
आमचं काय नाही, फिरतोय.
हो वहिनी साहेब, अहो, तुम्हाला सरप्राईज आहे.
सरप्राईज कसलं?
हो, तुम्हाला काहीच माहित नाही वय?
नाही भाऊजी,
यशवंतराव काहीच नाही म्हणलं.
नाही बोलले.
बरं कुठं गेले हे तर सांगितलं असेल की.
बारामतीला गेले.
बारामतीला कशाला गेले ते सांगितले का?
अहो खरेदी करायची होती काहीतरी.
आता खरेदी माहिती आणि काय खरेदी केली हेच माहित नाही हो तुम्हाला.
काय हो?
अहो JCB घेतलाय, JCB. पण मी काय म्हणतोय ऐका, सांगू नका कुणाला, त्यांनी सांगितले गावात कुणालाच सांगू नका.
काय?
मी फक्त तुम्हाला, मला वाटलं तुम्हाला माहित असेल.
नाही ना, कसलं काय, ह्या माणसाच्या डोक्यात आलं तर उद्या विमान घेऊन येईल.
ते बी हाय खरं, पण मी काय म्हणतोय, आता JCB त्यांनी घेतली आहे, पण सगळी तयारी आता पंक्ती लागतील, सगळी लोक येतील सुटतील. जर माहीतचं पडलं तर गाव निघाल इकडे जेवाय त्यांच्याकडे, तर ती 15,000 रुपये मला तुम्हाला सांगितलं नाही त्यांनी 15,000 द्यायला.
नाही हो
15,000 रुपये घेऊन या पटापटा. ती पेड आणि बीड आता एवढी 40 लाखाची JCB आणायचं न 15,000चं पेड नको आहे, हार लागल त्याला, 12-13 हजाराचा हारच लागल.
भाऊजी, पण ते मला बोलले असते ना काहीतरी.
अहो, राहिली असेल गडबडी, त्यांच्या मागं किती गडबडी. तुम्ही आणा का फोन लाव त्यांना?
लावा बरं तरी.
हा फोन लावू, पण आता गडबडीत आहेत का काय बघतो. फोनच उचला ना राव, तुम्ही आणा.
बरं आणते.
काय एवढं आता काय थोडी गडबड आहे माझ्या मागं, पण कसं आहे आता यशवंतरावमुळं करायची बारी आली ती. हो वहिनी साहेब, तेवढं येता येता खोरं बी आणा. तुमच्या नवऱ्याने जाता जाता म्हणला तिथलं 2-3 वाप फोड पाण्याचं, एवढं भिजवायला लावलं या. काय त्यांचं तरी एक दुःख नाही वय आमच्या मागं. होय बाळा, तुझं काय कॉलेज बिलेज मग
हो, कॉलेज असते की.
जाते का रोज?
मग.
शिक बाबा शिका, आम्हाला तर काय शिकाय नाही भेटलं, आम्ही असंच बोंबल विकी राहिलो.
घ्या भाऊजी.
द्या वहिनी, लय माग लय गडबड आहे हा.
पण भाऊजी एकदा विचारलं असतं त्यांना तर.
अहो द्या राव तुम्हाला पैसे, आता ते उचला ना, त्यांची गडबड तिथं साहेब या चालले असतील.
नाही नाही, पण ते बोलले असते ना मला.
त्यांनी तुम्हाला जेसीबीच नाही सांगितलं आणि पैसेच सांगते होय, द्या.
अहो पण एकदा सांगितलं असतं की.
अहो सांगितलं असतं द्या, तुमच्या हातून पैसे सुटणार राव.
नाही तरी एकदा विचार.
काय तुम्ही बी असं करताय, मी काय खोटं बोलणार आहे होय तवा?
हा ते पण आहे.
रोजचा माणूस मी तुमच्या घरातला. बरं येऊ का मग?
या या.
आता ही जाता जाता भिजवायची बारी आली तुमच्या नवऱ्यामुळं.
भारी का तुमचं तर.
मग.
अहो, कशाला पाणी पिताय असलं गांजार?
कर
ते काय पाणी चांगलंय का तवा?
काय झालं, चांगलं लागा, गोड लागतं नुसतं.
गटारीचा जरा लागलाय गावाच्या त्याला.
काय म्हणला?
गटारीचं नाली नाही आपली सोडली खाली माळा खाली,
तेच आहे वय.
त्याचा जरा लागला एरीला यशवंतरावच्या.
पोटभर प्यायल्यावर सांगतो का पाप्या?
मला वाटलं आता
व्हायला का मला वाटलं
बरं, पण आता हे सातच्या मोटरचं पाणी आपल्याला ऐकून का?
ही 7ची मोटर आहे वय.
मग
अरे ही 0.7ची असेल, 0 सांगा विसरलंय ती.
हा, ते जे आहे ना आता.
आता ही पाणी आट पाहिला पाप्या, काय रे ही आता ही काय मला तर कळाना, उसवालय मोठा आहे तुम्हाला आटपायचं नाही. बोलणं तर असलं जागीरदारागत.
आणि ते खोरं कुठे आहे ते?
खोरं ती काय तिकडे ठेवलं या.
अवघडच आहे आता हे. का उरकायचं भिजावून आपल्याला? पण मला किती पैसे देणार?
आता काय रे पाप्या हे असलं बी जाऊन आणि ह्याला पैसे आता कसं करायचं मला तर कळानाच बुवा.
बरं जाऊ द्या, घेऊ काढून आपण तेवढं.
अरे काढून घ्यायला ही 22 दिवस एक वापा भिजावला तर भिजायचा नाही.
मला एक आयडिया आली.
काय
असं आहे ना, असं मग पाणी आणून नुसतं फवारा असा.
नुसतं आला का पप्या, हुशार माणूस आहे. अयो ए पप्या बावळा टाकत काय करतोय? मी सांगतोय काय आणि ती उडावतोय माझ्या अंगावर. काय करू पप्या, तू म्हणलाय तसंच करू, नुसतं रान भिजावल्यागत करू आणि ते पैसे
हा, पैसे घेऊन मोकळं. चला, हा, पाईप घेतो मी.
आईला पप्या लईच हुशार आहे का माझ्यावर राहून. पप्या तू लईच हुशार झालाय.
सरपंच, ओ सरपंच आहेत का घरात?
हाय ये ये.
अहो चला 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 सरपंच.
थांब ना 2च मिनिटं.
अरे पहिलं काम आहे, अहो चालू आहे महत्वाचं काम आहे.
फोन लावला, 2च मिनिटं.
पटकन चला.
हॅलो पम्या, कुठे आहे रे? आला का त्या खालच्या आळीला पाणी सोडला का? तिथल्या बायांचा फोन आलता, 8 दिवस आंघोळे नाहीत.
अहो, ते राहू द्या, पाणी बिण्याचं राहू द्या, लोक बघतील ती.
हा सोड सोड, हा सोड लवकर.
हो राहू द्या, चला.
लका लई गडबड तुझी, कुठे जायचं कुठं?
अहो मोठा विषय तुम्हाला माहित नाही विषय.
आपण काय झालंय?
अहो गावात राहता का कुठं राहता? अहो यशवंतरावनी जेसीबी घेतलाय मोठा.
हा काय बोलतो?
हा मग
जेसीपी आता लबाडाने अरे जॅके मारत ती नुसतं, तू काय लागा विश्वास ठेवतो
जेसीबी. अहो आणि मला 2000 रुपये दिल्यात हार आणायला, मी त्याच्यातलं 300 रुपयाचा हार आणणार आणि बाकीचं आपले मला ठेवणार आहे.
मग ते राहिले 1700 रुपये जेवायला जायचं का संध्याकाळी?
ते बघू नंतर. चला तुम्ही पटक्याने.
अरे जाव की, पण मी तुला एक विचारतो, जेसीबी किती लाखाला असेल रे?
तरी 35-40च्या लाखात आहे.
आणि इतकं पैसे कुठून आणले त्यांनी?
कुठं आणलं म्हणजे ब्राझीलला शेती आहे त्याची मोठी.
आता तुम्ही बघताय की दोन पिकं जास्तच काढतोय तो.
कशाची दोन पिकं जास्त? असं करायचं का?
काय?
आपल्या दोघा जेसीबी आणू, 20 लाख तू दे, ती डाऊन पेमेंट करू आणि माझ्या नावाची जेसीबी घेतो.
हा, तुमच्या नावाची जेसीबी करा आणि आम्हाला लावा बॉम्बा मारायला.
अरे तुला त्यातलं कळणार नाही.
मग म्हणजे तुमच्या नावावर राहू द्या, म्हणजे सगळं काय झालं की तुम्हीच हे करायचं.
माझ्या नाव. अरे पण पैसे काम आलं तू निम निम पैसे, तुला निम मला निम.
सरपंच ते विषय राहू दे मोठ्या. चला काय पटपट नाव चला.
अरे बस.
अहो डिगा गेला पेढा आणायला आणि ती लांबनं पेढ यायच्या ती.
डिग्या विश्वास ठेवतो का?
एक नंबर पेढ आहेत, एक नंबर.
अरे डिग्या कुठनं पेढा आणलं तुला माहिती आहे का?
कुठनं?
एक्सपायर झालेलं पेढा आणलं त्यो आणि पेढे खायचंय म्हणतोय.
आपलं काय करायचंय, नुसतं पेढ बघू आणि जेसीबी आहे ना कसला ते बघू. चार चार दोन नाव ठेवून टाकवायची.
काय करू, जरी आलो ना पहिला नारळ मी फोडतो.
नारळ होय.
नारळ जेसीबीला.
तुमचं तुम्ही बघा ती, पण चला लवकर आता गाय करा.
लगेच जायचं होय?
हो, मला तर बोलावले बा पटकेने मला पण.
अरे लगेच होय?
हो चला चला चला.
काय नाही, काय काम धंदे काय काय नाही तुझं चाललंय, चला पेढ खायचं.
अहो चला पेढ खाओ मस्त पैकी.
मग भाऊजी आले.
हो वहिनी, अहो, काय तुम्ही इथं बसलाय, तयारी बियारी झाली का नाही अजून?
तयारी झाली, हे काय ताट घेऊनच बसले. जेसीबी आला काय?
काय आता इथं जेसीबी आपण बाहेर असतो रील, चला पटक्यास.
चला चला.
काय इथं बसलाय गडबडीत, पटापटा जायचं बाहेर, मग स्वागत करायचं. वहिनी साहेब सगळं आणलंय ना सामान पूजेचं?
हो हो.
वहिनी नवऱ्यागतच तुम्ही चिंकुट राव, बरं एकच लिंबू घेऊन आलाय, चार लागत्यात.
काम पुरतं आहे बरोबर.
जाऊ द्या सरपंच, एका टायर पुरता आहे की लय लिंबू नसतं वेस्टेज घालवायचं.
बरं असो, एकाच टायरचा विषय.
आणि तुम्हाला हार आणायला लावलाय, ही ही पावशेर भर मटण घेऊन कुठं चाललाय तुम्ही?
अरे बावचाळ्या का काय मटण आहे होय, हार आणलाय हार.
काय मोठा हार आणलाय राव तुम्ही बी, जेसीबी केवढा बरं.
बघते का नीट काय यात?
राहू द्या आता, किंवा ती हातात मटणाच्या पिशवीत हार घेऊन आल्यात. काय सांगाव काय ते यशवंतराव बी येईना अजून.
आता पिशव्यात तशा आहेत, त्याला काय करणार आम्ही?
पण तुलाच लई काळजी बर का.
काय आता सांगायचं, आमच्या गळ्यात घातलंय सगळं.
मग
सगळं आलं वाटतं यशवंतराव आलं, आले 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 आलं गाड्या गाडीवर आल्यात.
आलं काय?
मालकाच्या अधूर ह्यांनाच काळजी.
लई काळजी.
आयला पण ती दिसाना ना जेसीबी वाले कुठे दिसत आहे, आवाज येतोय का नाही? कुठं दिसाना का जेसीबी कुठे काय दिसत?
ए यार काय चाललंय?
ही जेसीबी.
तुमचीच वाट बघतोय.
हे काय कशाचं ठीक आहे, काय भानगडी?
मग तुम्ही सरप्राईजच एवढं मोठं देताय म्हणलं.
हा हा ते तर देणारच होतो मी, त्याचा नाही काय विषय, पण एवढी मोठी तयारी.
हा.
वावळावं लागतंय.
राण्या तुला सांगितलं ना मी कुणाला सांगू नको म्हणून.
आता काय सांगितलेलं तुम्ही पण म्हणला आम्हाला दम निघतोय वय तेव्हा. अहो पण जेसीबी कुठे आहे यशवंतराव?
कसला जेसीबी?
तर तुम्ही तर सकाळी म्हणला ना.
तुला सांगितलं ना की मी कुणाला सांगू नको, ती तर आप्पा येतात घेऊन.
जाऊ दे आता, सांगितलंय आम्ही केलाय बाबा, आता त्याला काय करायचं त्याचं?
अरे सरपंचाला बोलावलंय जेसीबी यायचाय म्हणून.
आपण त्याचं काय एवढं? जेसीबी म्हणजे काय एवढी मोठी गोष्ट आहे तेव्हा? जेसीबी काय काय आप्पा येतात घेऊन? ते काय आलं आप्पा?
अगं वहिनी, त्यांच्या हातात तर फक्त पिशवी दिसते की.
अगं कागदपत्र असतील.
एवढी?
हो मग नवीन आहे ना, कागदपत्रांनी घर भरलंय बघ आमचं.
आपा तर एकटंच दिसतंय आणि त्या हातात पिशवी दिसतीय.
येताला जेसीबी घेऊन येतात मागं, ड्रायव्हर नसेल, ड्रायव्हर हुडकून नाही येतात ना.
ढकलत आणते जेसीबी?
नाही नाही, ढकलत कसं येणार आहे?
अहो तिला कुठे?
अहो जेसीबीला माणूस ढकलतोय.
माणूस यशवंतराव माणूस कसला आहे तुम्हाला माहिती आहे का?
नाही, ड्रायव्हर बघणार ना नवीनच, नवीन जेसीबी म्हणल्यावर ड्रायव्हर नवीनच पाहिजे.
ठीक आहे, पेड काय सातारा आणल्यात का?
अरे कंदी पेड ती, तुला डोकं बीक आहे का? पेड कसं भारीतलं पेड आहे.
असू दे कंदी पेड, आपल्याला दोन दोन जास्त ठेवू, बाकीचं
ठेवलेत मी अजून ह्याचं काढून ठेवलेत आधीच.
ठेवल्यात ना?
हा आपल्या ठेवलेत काढून.
मग बरं आहे.
आपा तर दिसते.
आपा दिसते आणि जेसीबी कुठे आहे?
जेसीबीच दिसेना.
यशवंतराव कुठे जेसीबी?
तुम्ही आलाय, जेसीबी कुठे या?
जेसीबी होय काय? जेसीबी
सरपंच त्यालाच म्हणतात मोठं घरण पोकळ वासा.
अहो म्हणत होतो ना लय लबाड माणूस आहे.
हे वय तुमचं सरप्राईज.
अगं मी गेलो होतो बारामतीला, तू मला सांगितलं होता काल ड्रेस आणा, मी ड्रेस आणा गेलो. माझं डोकं म्हणजे कधी बी एक पाऊल पुढेच चालतं. तुला तर माहिती तुझा नवरा किती हुशार आहे. उद्याच्याला माझ्या डोक्यात कसं आलं, एखादा जेसीबी घेतला, पोरांनी जर उद्याच्याला अर्थ मुहूर्त जर बिझनेस चालू केला तर त्याला सोपं जाईल, ह्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. पण तुला एक सांगतो, ही तुला सरप्राईज सांगितलंच होतं कुणी.
भाऊजी हे काय?
आता हे
सकाळी तर तुम्ही माझ्याकडून पैसे घेऊन गेला, पेढे न ते न हे.
म्हणजे वाटलं की गावात तुम्ही पेड आणि तीन, हेच म्हणलं मला सकाळी जेसीबी आणायचं आहे म्हणून मग वाटलं मी हार आणलं, पेड आणलं. आता आपल्याला माहिती होय.
किती पैसे नेले तुझ्याकडनं?
15,000.
आणि जरा एक जरा मी तेवढे दोन सारे राहिले तेवढे यशवंतराव मी आलोच लगेच जाऊ.
त्या साऱ्या पेटू दे आमच्या. तू आधी नेमकं त्या पैशाचं काय केलंय, कशासाठी एवढं सगळं केलंय हे मला नीट नीट सांगा.
अहो सांगतो यशवंतराव, थांबा की जरा. तुमचं काय काय आम्ही काय खाल्ल्या तर व्यापार हे असं काय करते ते?
आपण झालंय काय नेमकं त्या 15,000 रुपयाचं? कशाला घेतले होते तू पैसे?
सांगतो की काय झालंय काय नाही तुम्हाला सविस्तर सांगतो मी. काय पेड बिड हारबीर काय कसलं काय वाटलेलं नाही काय नाही, मी तुम्हाला सगळं काय आहे ते सविस्तर सांगतो आप्पा. मग तर झालं का नाही?
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
आप्पा तुम्हाला जर हिला काय आहे तुम्हाला खरं कळलं पाहिजे.
सांगतो राव म्हटलं की तुम्हाला. अहो ती खाल्ल्या आळीचं मला एक पोरग जाताना भेटलं. अरे बाया पत्ता घेऊ करवायस
औ घ्या की.
आणि तू का रे इकडे बसलाय असा?
काय नाही असंच बसलोय.
काय का तसले टवर पोरांगतला का खुशाल तुला का सगळं सोडून इथं बसलाय, काय लाजबीज वाटते का नाही तुला?
नाही, आता नाही शाळेत जायचं.
शाळेत नाही जायचं ना असं बोंबलं हिंडून आणि कुठं बी बसून कुठं अभ्यास होतो आहे तवा. शाळेत जायचं, ती मास्तर काय शिकावते त्याच्यावर लक्ष द्यायचं. टवार पोरांगत आपल्याला का खुशाल शाळा बुडावली इथं येऊन बसलाय व्हायला का?
नाही नाही, आता शाळेतच जायचं नाही.
यायला शाळेत जायचं ना, पण झालंय काय?
अहो घरची म्हणतात शाळेत जा आणि शाळेतली म्हणतात फी घेऊन ये, फी थकली वाईच.
मग फी भरायची आणि मग त्याला काय होतंय?
पैसे नाहीत अहो.
किती फी झाली तुझी?
2-3 वर्षाची थकली, 15-1 हजार असते.
15-1 हजार आहे होय.
हा.
बरं, एक काम कर, तू घाबरू नको. तू जरा वाटतोय मला बरं का, टवार पोरं फिरतात ना, ही अशी पुस्तक बिस्तक काढून नाही बसत, ही अशी बोंबलं सिगरेट बिगरेट वाढतात. मग तू जरा मला अभ्यास जरा मी मग धरणं लांबणं बघितले, जरा अभ्यास केलेला वाटतोय. मग ठीक आहे, तू जरा अभ्यास करणार चांगला पोरगा आहे ना, तुझं काम मी करतो पैशाचं, तू भिवू नको.
नको, परत तुमचं बी देणंच आहे मला. त्याच्यापेक्षा नकोच.
अरे रुपया देऊ नको, ज्याचं नाही कोणी त्याचा आणि असतो, तू घाबरू नको. सगळं बी भरतो मी फी बी सगळी, का काळजी करतोय? रुपया मला माघारी देऊ नको. मग तर झालं का नाही? काय काळजी करू नको, तुझी फी मी भरतो. हा, बस अभ्यास कर चांगला, नंबर झाला पाहिजे. बघू आपण पुढचं काय आहे ते. हे असं झालं म्हणून मी त्या पोराला पैसे नेऊन दिलं. काल बी मी आलतो ह्यांच्याकडं, तर ह्यांनी मला हाकलून दिलं.
हां हां हां
गाडीत कुठं निघालोय म्हणले, अजिबात नाही, तुला रुपडी नाही म्हणले, गावात सगळ्याला देईल पण तुला देणार नाही म्हणले. शेवट म्हणलं वहिनी साहेबाकडे जावं, वहिनी साहेब तरी देतील. त्यांनी तर आम्हाला सांगितलं आम्ही प्लॉट घेतल्यात, हे झाले ते झाले, कशाचं काय रुपया नाही दिला आप्पा. मग मला ही असं करावं लागलं.
अहो यशवंतराव, ह्या आणि आहे ना एवढा बी वायपट नाही काय. त्यांनी माझ्याकडे बी आलता तो, पण माझं काय झालं, माझ्या मुलांचं मी ॲडमिशन घेतल्यामुळे माझ्याकडे पैसे नव्हतं. त्याला मी काय म्हटलं होतं, एक दोन दिवसांनी तुला पैसे देईन. तर त्याला काय दम निघाला नसेल, एखाद्या गरीब विद्यार्थ्याला मदत करण्यासाठी तुमच्या घरनं पैसे आणल्यात. जरी त्यांनी पैसे नाही तुमचं दिलं ना, तरी आम्ही सगळे मिळून तुमचं थोडं थोडं गोळा करून तुमचं पैसे आम्ही मिटवून टाकू.
आप्पा यशवंतराव मनाने लय मोठा माणूस आहे. तुम्हाला सांगतो मी, असं बी मला आता जेडपीचं तिकीट मिळायचं, असं माझं किती 50 लाख रुपये जाणार आहे.
हां हां हां.
जाऊन द्या, 15,000 रुपये गेले म्हणजे माझ्यासाठी किरकोळ गोष्ट आहे. जाऊन द्या, मरू द्या.
दादासाहेब म्हणलं तर लबाड माणूस आहे, मोकळा वेळ वाया गेला का नाही?
अरे वा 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 वा.
जेसीबी आलाय, हे आलंय, जायचंय स्वागताला, हार घालायचा आहे.
कशी
म्हणलं ना
चला आपलं.
पेढ खायला आल्यात,
लबाड आहे.
मग काय, चला आपलं.
चला, यांचं काय नाही लागायचं, लबाड आहे नुसतं.
कधी बघणार बरं काय. आज जा घरी वाट बघत बसणार नुसती लोकांच्या, कुठं पेढ खायला गावत्यात.
अरे लबाडा सर, लबाडा. हा, हा.
यशवंतराव, लय नका बोलू, आपल्याला तिकीट भेटलंय ना, तुम्हाला मतदानाची गरज आहे, शांत बसा.
अहो, मला नाही त्यांची गरज. चला.
चला.
चला वहिनी, ताट ठेवा.